मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्यांची चर्चा करणार आहोत. ह्या तिन्ही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहे. त्याच्यामध्ये एक मायक्रो कॅप आहे, एक स्मॉल कॅप आहे, तर एक लार्ज कॅप मार्केट लीडर आहे. तिन्ही कंपन्या आपल्याला सपोर्टजवळ मिळ मिळत आहेत आणि ह्या तीन तिन्ही कंपन्यांमध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला भविष्यामध्ये फायदा करून देऊ शकते. म्हणून ह्या तिन्ही कंपन्यांची चर्चा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. पण त्याआधी आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे बघू शकता, सेन्सेक्स हे चौदा अंकांना मायनस आहे, तर निफ्टी फिफ्टी एक पॉईंट पस्तीस अंकांना प्लस आहे, म्हणजे फ्लॅट क्लोजिंग आहे. निफ्टी बँक एकशे सदोतीस अंकांना मायनस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकशे अडतीस अंकांनी प्लस आहे. निफ्टीने प्रथमच सव्वीस हजाराचा टप्पा ओलांडला आहे. नऊ व्यापार दिवसात म्हणजे नऊ वर्किंग डेमध्ये एक हजार अंकाची वाढ ह्या निफ्टीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, एक ऑगस्टपासून एक हजार पॉईंट्सच्या या रॅलीमध्ये बजाज ऑटो हा सगळ्यात जास्त वाढलेला आहे. निफ्टी टॉपमध्ये तो टॉप परफॉर्मर म्हणून उदयास आलेला आहे. हिंदुस्तान युनिलिव्हरने यावर्षी निर यावर्षी निर्देशांकात कमी कामगिरी केली आहे, परंतु ताज्या एक हजार पॉईंटच्या रॅलीमध्ये सर्वाधिक नफा मिळवणाऱ्यापैकी एच यू एल एक आहे. दुसरीकडे या काळात निफ्टीवर वाईट सर्वात वाईट कामगिरी करणारा स्टॉक टाटा मोटर्स आहे. म्हणजे टाटा मोटर्स हा निफ्टीमध्ये वाढलेला नाही. क्षेत्रीय आघाडीवर पाहिल्यास मेटल इंडेक्स तीन टक्क्याच्या वाढीसह बंद झाला. तेल आणि वायू निर्देशांक पॉईंट पाच टक्क्यांनी, ऊर्जा निर्देशांक दीड टक्क्यांनी वाढले. दुसरीकडे पी एस यू बँक निर्देशांक, एफ एम सी जी आणि दूरसं दर दूरसंचार निर्देशांक पॉईंट पाच ते एक टक्क्याच्या घसरणीसह बंद झालेले आहेत. आज आपण जी चर्चा करणार आहोत ती कंपनी आहे पहिली कंपनी शीश इंडस्ट्रीज. एकशे नऊवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आज पॉईंट ब्याण्णव टक्के म्हणजे जवळपास एक टक्का ही वाढलेली आहे आणि ही कंपनी मायक्रो कॅप कंपनी आहे. तुम्ही इथं बघू शकता, तीनशे एकोणनव्वद करोडचं मार्केट कॅप या कंपनीचं असलेलं आपल्याला पाहायला मिळते. पी अडोतीसचा आहे, आर ओ सी एकवीस पॉईंट तीन, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची आहे, त्र्याहत्तर पॉईंट तीनची प्रॉफिट ग्रोथ आणि पासष्ट पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस वाढलेले आहेत या कंपनीची, इथं बघू शकता चांगले ई पी एस वाढलेत. इथं तीन चार क्वार्टर कमी झाले होते, पण आता ह्या दोन क्वार्टरमध्ये ई पी एस चांगले वाढलेत आणि कंपनी चालली नाही, त्यामुळे मिडियन पीच्या खाली कंपनी आली. चौवेचाळीस पॉईंट दोनचा मिडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली इथं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स बघू शकता, मार्च दोन हजार चौदापासूनचे या कंपनीचे सेल्स आहेत, जे की झिरो होते, पंधराला एक करोड झाले, आता चौऱ्याण्णव करोडपर्यंत आलेले आहेत. म्हणजे सेल्स किती पटीत वाढले हे आपण इथं बघू शकतो. प्रॉफिट तर सतरापर्यंत झिरो होतं, अठराला एक करोड झालं आणि अठरापासून आतापर्यंत दहा करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे मागच्या पाच सहा वर्षामध्ये कंपनीनं प्रॉफिट दहा पट वाढवलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट त्यामुळे इथं आपल्याला चांगली पाहायला मिळते. मायक्रो कॅप कंपनी आहे, पण सेल्स प्रॉफिटमध्ये तुम्ही बघू शकता लार्ज कॅप, मिड कॅप ह्या कंपन्या चालणार नाहीत अशी ही कंपनीनं प्रॉफिट जनरेट केलेलं आहे. दहा वर्षात त्र्याऐंशी टक्क्याचं प्रॉफिट आहे.
पाच वर्षामध्ये सत्तावन्न टक्क्याचं, तीन वर्षामध्ये पंच्याऐंशी टक्क्याचं आणि चालू वर्षामध्ये त्र्याहत्तर टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आहे. त्यामुळे इथं कंपनी तुम्ही बघू शकता मागच्या पाच वर्षामध्ये अठ्ठ्याहत्तर टक्क्याचे सी ए जी आर आहेत, तीन वर्षात त्र्याहत्तर टक्क्याचे आणि चालू वर्षामध्ये मायनस चार आहे. म्हणजे इथं आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे की चालू वर्षामध्ये ही कंपनी चाललेली नाही. इथं बघू शकता रिझर्व जे आहे ते चोवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त तेरा करोडचं कंपनीवर कर्ज आहे. म्हणजे कंपनी छोटी असूनही कर्जबाजारी नाही, कर्जामध्ये त्याला पैसे द्यायची गरज पडत नाही. इथं बघू शकता हा रेजिस्टन्स आहे, तो इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट जवळूनच ही कंपनी फिरलेली आहे. एकशे नऊवर ही कंपनी आलेली आहे. अजूनही वरून डिस्काउंट जर पाहिलं तर छत्तीस पॉईंट एकाहत्तर टक्क्याचं मोठं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. म्हणजे हिच्या टॉपपासून खाली आतापर्यंतचं म्हणजे आजपर्यंतचं डिस्काउंट जर पाहिलं तर छत्तीस टक्क्याचं सदोतीस टक्क्याचं जवळपास डिस्काउंट आहे. चांगली कंपनी आहे, पैसा बनवून देऊ शकते. जर कोणाला घ्यायची असेल तर अजूनही ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, अभ्यास करू शकता. पुढची कंपनी आहे सेलो वर्ल्ड. आठशे सत्त्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथे बघू शकतो. आज एक पॉईंट एक्केचाळीस टक्के ही वाढलेली आहे. सेलोचे प्रोडक्ट तुम्हाला माहिती आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सेलोचे प्रोडक्ट चालतच आहेत आणि दरवर्षी चालणार आहेत. त्याचबरोबर कारण सेलो ब्रँडेड आहे, लोकही मागणी तीच करत आहेत आणि घरगुती वापरामध्ये जे आपण सामान वापरतो त्याच्यामध्ये सेलोचा चांगला ब्रँड आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं घरगुती वापर आणि शैक्षणिक वापरामध्ये लागणाऱ्या ह्या वस्तू असल्यामुळे ही कंपनी पुढेही चालणार आहे, जशी आतापर्यंत ही कंपनी चाललेली आहे. आणि दुकानात गेल्यानंतर आपण सेलोचे सेलोचं प्रोडक्ट मागत असतो, कारण सेलो ब्रँडेड आहे आणि तिची मागणी आपण करत असतो. ती शैक्षणिक असो की घरगुती वापरामधले असो, घरगुती वापरामधले सगळ्या प्रकारचे प्रोडक्ट ह्या कंपनीचे आहेत. ह्या कंपनीचं मार्केट कॅप पाहिलं तर एकोणीस हजार पाचशे करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळते. पी जर पाहिलं तर अठ्ठावन्नचा आहे, आर ओ सी छत्तीस पॉईंट तीन, आर ओ ई चौवेचाळीस पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू पाचची आहे, प्रॉफिट ग्रोथ त्रेवीस तेवीस पॉईंट पाचची आणि पंच्याहत्तर टक्क्याची पूर्ण प्रमोटर होल्डिंग असलेली पाहायला मिळते. आणि ई पी एस जर इथं पाहिलं तर नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे, चार पाच क्वार्टर झालेत म्हणजे एक वर्ष सव्वा वर्ष झालेलं आहे. ई पी एस वाढलेत, मिडियन पीच्या खाली कंपनी आली, अठ्ठावन्न पॉईंट सातचा मिडियन पी आहे आणि खाली कंपनी त्याच्या इथं ट्रेड करत आहे. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची ही कंपनी संधी देत आहे. गुंतवणूक केली तर पैसे बनू शकतात. एक हजार एकोणपन्नास करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार एकवीसला, ते दोन हजार एकोणतीस करोड झालेत, म्हणजे मागच्या तीन वर्षात सेल डबल केलेली आहेत कंपनी. प्रॉफिट बघू शकता, एकशे सहासष्ट करोडचं प्रॉफिट तीनशे बासष्ट करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे प्रॉफिटही डबलपेक्षा जास्त झालेले आहे मागच्या तीन वर्षामध्ये. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची चांगली आहे. इथं बघू शकता चांगली आहे. इथंही तसाच पैसा ही कंपनी बनवेल, म्हणजे आपला पैसा विना टेन्शन मग पुढच्या येणाऱ्या दहा वर्षात ही कंपनी दहा पटपेक्षा जास्त बनवू शकते, कारण प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची तीस टक्के आहे. तर कंपनी आपल्याला तीस टक्के किंवा त्याच्या पुढं सी ए जी आर बनवून देऊ शकते. ह्या कंपनीचं रिझर्व जर बघितलं तर एक हजार त्रेचाळीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर तीनशे एकाहत्तर करोडचं कर्ज आहे.
इथं जर पाहिलं तर एक गोष्ट इथं आपल्याला लक्षात येते. इथं बघू शकता तुम्ही, प्रमोटर होल्डिंग जी आहे ती पूर्ण पंच्याहत्तर टक्क्याची आहे आणि एफ आय एनं माल घेतलेला आहे सात पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के, जे की कंटिन्यू तुम्ही इथं बघू शकता, कंटिन्यू एफ आय आपला माल वाढवत आहे. बारा पॉईंट पंच्याहत्तर टक्के, बारा पॉईंट चौऱ्या चौवेचाळीस टक्केचा तेरा पॉईंट सतरा टक्क्यापर्यंत डी आय पण आलेला आहे आणि सहा पॉईंट सतरा टक्के पब्लिक होती ती कमी होऊन जवळपास चार टक्क्यापर्यंत क पब्लिक आलेली आहे. एफ आय आय आणि डी आय खरेदी करतात म्हणजे कंपनी पुढं चांगलं काहीतरी करणार आहे, कारण आपल्यापेक्षा त्यांना जास्त कळतंय. त्यामुळे हे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण ही कंपनी आता आपल्याला सपोर्टवर मिळत आहे आणि आज सपोर्टवरून ह्या कंपनीमध्ये बाईंग झालेली आपण बघू शकतो, आठशे शहाऐंशीवर आलेली आहे. वारंवार ही कंपनी इथं सपोर्ट घेतलेला आपण इथं बघू शकतो. इथून कंपनी वर जाऊ शकते. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर तेरा पॉईंट सत्तावन्न टक्क्याचं डिस्काउंट आहे. खाली इथपर्यंत जर डिस्काउंट होतं ते पंधरा टक्क्यापेक्षा जास्त होतं. आज कंपनी थोडीशी वर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला तेरा पॉईंट सत्तावन्न साडे तेरा टक्क्याचं डिस्काउंट पाहायला मिळते. अजूनही संधी गेली नाही, ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. जर कोणाला वाटत असेल ही कंपनी बनवते पैसा, तर अभ्यास करून ह्या कंपनीमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. याच्यानंतर आपण बघणार आहोत ॲस्ट्रल. मार्केट लीडर असलेली कंपनी सध्या दोन हजारावर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आज एक पॉईंट पंच्याऐंशी टक्के ही वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर त्रेपन्न हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर नव्याण्णवचा पी आपल्याला पाहायला मिळतोय आणि आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई अठरा, फेस व्हॅल्यू एकची आहे. प्रॉफिट ग्रोथ तेरा तेरा पॉईंट आठची, प्रमोटर होल्डिंग चोपन्नची पाहायला मिळते. ह्या कंपनीचे ई पी एस तुम्ही बघू शकता वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. इथं चार पाच क्वार्टर कमी झाले होते, पुन्हा वाढलेत, आता दोन क्वार्टरसुद्धा कमी झालेले आहेत, त्यामुळे कंपनी आपल्याला थोडीशी मायनसमध्ये डिस्काउंटवर मिळत आहे. त्र्याण्णव पॉईंट एकचा मिडियन पी आहे आणि जवळपास तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. सेल जर बघितले तर आठशे दोन करोडचे सेल्स आहेत दोन हजार तेराला, ते सत पाच हजार सातशे बेचाळीस करोडपर्यंत आलेले आहेत आणि नेट प्रॉफिट एकसष्ट करोडचं हे पाचशे सेहेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणून सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. तरी तीन वर्षापासून या कंपनीमध्ये प्रेशर चालू आहे. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ दहा टक्के आणि चौदा टक्के आहे, म्हणजे तीन वर्षामध्ये कंपनीनं रिटर्नही तसेच कमी दिलेले आहेत. इथं बघू शकता तुम्ही आठ टक्क्याचे रिटर्न आहेत तीन वर्षात, चालू वर्षामध्ये आठ टक्क्याचे रिटर्न आहे, परंतु दहा वर्षात अठ्ठावीस टक्के आणि पाच वर्षामध्ये पंचवीस टक्क्याचे रिटर्न आपण बघू शकतो. कंपनी इथून पुढे प्रॉफिट ग्रोथ वाढणारच आहे. कंपनी चांगली आहे, कारण बांधकाम क्षेत्रामध्ये हे हिचं मटेरियल जे आहे ते लागणार आहे आणि हिचा पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाईड आहे. पेंटमध्येही काम करते, ॲडेसिव्हमध्ये ही काम आलेली आहे, पाईप आहे, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही कंपनी आपलं प्रोडक्ट विकत आहे. त्यामुळे ही कंपनी भविष्यातही चालणार आहे, प्रॉफिट हिचे वाढणार आहे आणि अशाच कंपन्या आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात. सध्या ही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता तीन हजार एकशे एकसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि एकशे एकोणीस करोडचं कर्ज आहे.
इथं जर पाहिलं शेअर होल्डिंग पॅटर्न आपण बघू शकतो. प्रमोटर जे आहेत ते चोपन्न पॉईंट दहा, बावीस पॉईंट अठ्ठेचाळीस एफ आय कंटिन्यू खरेदी करत असलेली आपण इथं बघू शकता. आणि डी आय बेचाळीस बारा पॉईंट पंचेचाळीसपर्यंत आले. डी आयने थोडंसं कमी केलेलं आहे मागच्या क्वार्टरपेक्षाही आणि त्याच्या अगोदरच्या क्वार्टरपेक्षाही. परंतु पब्लिक जी होती ती चौदा टक्के होती. इथंही बघू शकता चौदा टक्के होती, ती आता दहा टक्के अकरा टक्क्यापर्यंत आलेली आहे. म्हणजे पब्लिकनं माल विकलेला आहे आणि चांगल्या व्यक्तीनं इथं माल घेतलेला आपण इथं बघू शकतो. चांगल्या हातामध्ये माल गेलेला आहे. इथं बघू शकता कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. सपोर्ट जवळूनच वर निघालेली. इथं बघू शकता कितीतरी दिवस ही सपोर्टवर इथं ट्रेड करत होती, आता दोन हजार बारापर्यंत आलेली आहे. कंपनी चांगली आहे. अजूनही पाहिलं तर डिस्काउंट जर पाहिलं तर अठरा पॉईंट पंधरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला हिच्या टॉपपासून इथपर्यंत पाहायला मिळतंय. तर ही कंपनीसुद्धा पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे, त्यामुळे ह्या कंपनीचाही विचार तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन कंपन्या. तिन्ही कंपन्या चांगल्या आहेत, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. जर तुम्हाला वाटत असेल की ह्या कंपन्या आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात तर ह्या कंपन्या तुम्ही पोर्टफोलिओमध्ये घेण्याचा विचार करू शकतात. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.